बीड जिल्ह्यातील विविध भागामध्ये अतिवृष्टीनं हाहाकार केलाय आणि याचाच फटका शेतपिकांना बसल्याचं शेतकरी आर्थिक खाईत लोटले गेलेत. बीडच्या नाळवंडी येथील देखील मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळं शेतकरी राजा आता संकटात सापडलाय. त्यामुळे सरकारनं शेतपिकांचं तात्काळ पंचनामे करून आम्हाला मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
तुम्ही काय सांगाल?
अहो, भरपूर पाऊस झाला आहे, पाण्यामुळे लय नुकसान झाली शेतीची. आतापर्यंत इतका खर्च केला, खत, बी, खुरपणी, फवारणी सगळा खर्च केल्याच्या नंतर आता पीक यायचं त्यावेळेला असली इतकी नुकसान झाली. काय करायचं शेतकऱ्यांनी, काय करायचं असं झालं.
अंदाजे खर्च किती केला तुम्ही शेतासाठी?
अंदाजे माझं 4-5 एकर जमीन आहे, त्याच्यात 30 ते 35 हजार रुपये, 40,000 रुपयापर्यंत खर्च झाला आहे.
तुमची अपेक्षा किती होती या शेतामधून पैसे येतील म्हणून आपल्याला?
हो, सगळ्या 5 एकरमधून सरासरी आपल्याला लाख 1.5 लाख रुपयाचं उत्पन्न व्हायला पाहिजे होतं, अशी आमची अपेक्षा होती. आणि 40-50 हजार खर्च झाला.
आता तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
मागणी काय आता ह्याचं काही शासनाने आम्हाला मदत केली तर बरं राहील आणि मदत करायलाच पाहिजे.
आणि इथं पंचनामा करायला कुणी आलं का?
अतिवृष्टी
अतिवृष्टीचा म्हणा किंवा कोणीच नाही आलं.
नाही नाही नाही, कुणी नाही, कुणी नाही आलं आतापर्यंत, कुणीच नाही आलं.